नमस्कार, Pushpa's Khamang Kitchen मध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती, अतिशय झटपट होणारी स्वादिष्ट खमंग सदाबहार बटाट्याची भाजी. बनवायला सोपी आणि चवीला अतिशय स्वादिष्ट. घरातील नेहमीच्या साहित्यातून आयत्या वेळी बनणारी ही भाजी मसाला डोसासाठी अगदी परफेक्ट. चपाती, भाकरी, भाताबरोबर तसे पुरीबरोबर अगदीच उत्तम. चला तर बनवायला घेऊ. प्रथम कुकरमध्ये चार मध्यम आकाराचे बटाटे उकडायला ठेवायचे आहेत. कुकरमध्ये पाणी ओतून एका टोपामध्ये हे बटाटे उकडायला ठेवू. टोपामध्ये पाणी न घालता बटाटे ठेवायचे आहेत आणि कुकरला तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. बटाटे सोलून घेतले. हिरवी मिरची बारीक कट करून, कढीपत्त्याची पानं, चवीनुसार साखर, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, कांदा, लिंबू. आता आपण बटाट्याची भाजी तयार करायला घेऊ. कढईमध्ये तेल गरम झाले आहे. आता यात उडदाची डाळ टाकून ती तळून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीमुळे बटाट्याच्या भाजीला छान स्वाद येतो. आता यामध्ये मोहरी, त्यापाठोपाठ जिरे टाकून हे चांगले तडतडले की यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून त्यापाठोपाठ बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरची मिरचीमुळे ही भाजी खूपच चटकदार होते. आता यामध्ये कट केलेला कांदा टाकून छान सोनेरी कलर येऊपर्यंत परतायचा आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये बटाट्याला जो एक गोडसर स्वाद येतो तो कांदा चांगला तेलात तळल्यामुळे. कांद्यामुळे बटाट्याच्या भाजीला एक आगळाच आकर्षकपणा येतो. बटाट्याच्या भाजीची चव अप्रतिम होते. आता यामध्ये अर्धा टीस्पून हिंग टाकून घेऊया. आता या पाठोपाठ हळद अर्धा टीस्पून घालून घेऊया. आता हे छान परतून घेऊया आणि यामध्ये उकडलेले बटाटे हातानेच कुस्करून टाकून घेऊया. तसा हा बटाटा सुरीने कट करून टाकला तरी चालतो, पण हाताने कुस्करलेला ओबडधोबड बटाटा भाजीला एक वेगळेपणा आणतो. त्यामुळे भाजी दिसायला सुद्धा खूपच सुंदर दिसते. आता हे छान परतून घेऊया. बटाटा छान मऊ होणे सुद्धा गरजेचं आहे. कच्चा बटाटा राहिला तर भाजीला चव लागणार नाही. बटाट्याच्या फोडी मोठ्या राहिल्या तर उलटण्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी साखर गोडवा बॅलन्स करण्यासाठी टाकायचा आहे. लिंबूशिवाय या बटाट्याच्या भाजीला पूर्णत्व येतच नाही, तेव्हा भाजीसाठी अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे छान परतून घेऊया. या भाजीवर कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया.
बघा किती सुंदर दिसत आहे भाजी. कोथिंबीरमुळे भाजी अप्रतिम होते. आता ही बटाट्याची भाजी एकदम परफेक्ट तयार झाली आहे. ही बटाट्याची भाजी डोसा, पुरी, भाकरी, चपाती, भात, ब्रेड, पाव यासोबत खाल्ली जाते. अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा चविष्ट खमंग रेसिपीसह. मस्त खा, हेल्दी रहा. धन्यवाद.